सुरांमध्ये लपेटलेली. कधी असते हिरमुसलेली, उसवलेली, विस्कटलेली, हळवी भावनिक अश्रूत ओलावलेली. कधी असते ती अध्यात्मात भिजलेली, श्रद्धेत बुडलेली, निष्ठेनं झपाटलेली. कधी असते ती बिथरलेली, संतापलेली, हरवलेली, व्याकुळलेली, हरवलेली, फुललेली. आनंदानं डवरलेली, मायेनं गहिवरलेली, मुखहास्यात रमलेली आणि स्वअस्तित्वाने सुखावलेली. तर छान कवितेविषयी त्यांनी छान म्हटलंय. पण हीच कविता मी तुम्हाला असं सजेस्ट करीन की ही कविता तुम्ही नाही लिहिलेली. हां, ही कविता मी लिहिली आहे.
हं. <laughs> किती छान.
ऐका, किती छान नाही. मग ह्याच्यातल्या तुम्हाला हे दिसायला लागतील.
हो. आलं लक्षात.
हां, म्हणजे आपल्या कवितेला पुढे कसं न्यायचं?
तर हां.
तर ती माझी नाहीच आहे. ती कोणी त्रयस्थ व्यक्तीने लिहिलेली आहे. आणि मग तिथे या शब्दाच्या ऐवजी तो शब्द घालूया का? तो शब्द म्हणजे परिष्करण. जे टीकेच्या बाबतीत आम्ही तो जाडा भरडा शब्द वापरतो, परिष्करण. उगाच काही काही शब्द आम्ही लाडावूनच ठेवलेले असतात. परिष्करण म्हणजे आपलं आपल्याला तपासत जाणं. हे मोठे कवी सुद्धा करतातच की आपलं आपल्याला तपासत जायचं. इथे हा शब्द बसतोय का चक्क? नाही बसत आहे, बरं मग दुसरा घालून बघू का? म्हणून तो शब्दसंग्रह तुमच्यापाशी पाहिजे.
हो.
म्हणजे मग ते पटपट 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 गदिमांचे जसे बोलवावं लागतच नाही.
बरोबर.
त्यामुळे लिहिल्यासारखे शब्द येतात. तर ही तुम्ही कविता तशी लिहून बघावीत असं मी तुम्हाला आवाहन करते की तशी लिहून बघा.
नक्की.
ही कविता ही नाहीच आहे माझी, दुसऱ्याची आहे. कितीही म्हटलं तरी दुसऱ्याची आहे म्हटल्यावरती आपलं डोकं जरा जास्ती चालतं. <laughs> ती जरा तुम्ही परत एकदा लिहून बघा अशी मी तुम्हाला विनंती करीन.
नक्की.
आकाशाचा तुकडा, सापशिडी मला खूप आवडली. 90 पानावर आहे सापशिडी, ती पण खूप आवडली. आणि आता शेवटी उज्ज्वला आहे ना आमची, उज्ज्वला कविता करते हा शोध मला इथे लागल्याबद्दल, तुमच्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल सगळ्यात मोठं फलित म्हणजे माझी मैत्रीण कविता करते हे मला आज समजलं.
आणि
त्यामुळे मी चार वेळा विचार केला तुम्हाला बोलवावं का नाही, पण मग लक्षात आलं की माझा स्वार्थ बाजूला ठेवायला पाहिजे कार्यक्रम आणि त्याला तुम्हीच असणं महत्वाचं आहे.
तर म्हणजे प्रत्येक कविता हा मनाचा हुंकार असतो, तसा उज्ज्वलाच्या सुद्धा मनाचा हुंकार. आता तिने तर किती ती संस्था सांभाळलेली आहे, त्याच्यामधलं सगळं ऐरगेरं, चांगलं चुंगलं सगळं अनुभवलेलं आहे, तरीसुद्धा तिच्यामध्ये कवितेचा हुंकार आहे. हे मला खूप खूप आनंददायी वाटलं. उज्ज्वला, त्याच्यासाठी तुझं खूप अभिनंदन, खूप अभिनंदन. तुझ्याकडे एवढा अनुभवाचं गाठोडं आहे, एवढ्या अनुभवाचं गाठोडं आहे, किती चढ उतार बघितले, किती जणांच्या आयुष्यातले चढ उतार बघितले, तर ते सगळे तुला निर्मितीच्या दृष्टीने, कवितेच्या दृष्टीने खूप आनंददायी ठरतील असं मला वाटतं. तू असं म्हणतेस की अगं कविता कविता जीवा शिवाचा आधार, तसा जीवाशिवाचा आधार तुझी कविता होऊ देत. ते तुझ्या रिटायरमेंटला एक खूप सुंदर काय म्हणायचं त्याला, मोरपीस असेल तुझ्या मुकुटात खोवलेलं. देते सुखाला आकार आणि दुःखाला नकार. बहिणाबाईंची आठवण होते. हां, माझं हां, त्याच्याच वर आहे.
त्याच्याच वर येते.
तर ते असं एक तुम्हाला आणखीन एक चार ओळी ऐकवते आणि माझं मनोगत थांबवते. मरना इतना आसान तो नहीं, मरना इतना आसान तो नहीं कि बात बात पर मर जाए. मरना, प्रतिभाताई शाहू मोडकांच्या ओळी आहेत या. फार सुंदर ती बाई कविता लिहिते. कविता अंगातच मुरलेली ती बाई आहे असं मला वाटतं. मरना इतना आसान नहीं कि बात बात पर मर जाए, जब जिंदगी मौत हमारे हाथ नहीं तो क्यों इन शब्दों को दोहराए, क्यों न इन शब्दों को दोहराए. असं त्या म्हणतात की जिंदगी मौत आपल्या हातात नाही आहे, शब्द आपल्या हातात आहेत ना, मग त्या शब्दांचा आधार घेत जगूया ना, ते किती सुखाचं आहे. तसे तुम्हाला हे शब्द खरंच शब्दसख्यांच्या खरे सख्य तुमचं घडो आणि तुमच्यातून खूप छान निर्मिती हो अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.